नमस्कार, मी मोहन मोरे आपणा सर्वांचं स्वागत करतो दैनिक महापर्वच्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 10मध्ये अकलूज नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणच्या नागरिकांच्या मनातील उमेदवार कोण आणि का हे जाणून घेण्यासाठी.
घातलेल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीत
या ठिकाणी
बरं.
मोहिते पाटील विकासाच्या जोरावर सत्ता स्थापन करतील की विरोधक त्यांचे खेळ यशस्वी करून किंवा त्यांच्या रणधुमाळी प्रचार असतील किंवा काय असतील किंवा त्यांचे मुद्दे समोर आणून सत्ता हस्तगत करतील, काय वाटतं?
नाही नाही, मोहिते पाटीलच करतील.
बरं
त्यांच्या विकासावरच.
बरं, म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी इकडं विकास काम केलेलं आहे.
हो. हो, केलेलं आहे, केलेलं आहे पाटलांनी. सगळ्या सुखसुविधा दिलेल्या आहेत पाटलांनी आमच्या. काय अडचणी असेल ते सगळ्या आमच्या पूर्ण केलेल्या आहेत.
बरं,
कुठलं नडवलं ना कुठल्या गोष्टीनं.
पण मग आता विरोधक तर म्हणतायत की इतक्या वर्ष मोहिते पाटलांनी काही विकासच केला नाही कुठं अकलूज किंवा माळशिरस भागाचा, आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही दुपटीनं विकास करून दाखवू, असं त्यांचं मत येतं.
नाही नाही, पण ते जे त्याचा विचार, पण आमच्या इथे तर मोहिते पाटलांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलेलं आहे.
बरं, कसा असावा उमेदवार, कसा असावा असं वाटतंय तुम्हाला? तुमच्या प्रभागातला उमेदवार कसा असावा?
आमच्या विभागातला उमेदवार, आमची जी काय कामं असतील, त्यांनी जी आम्हाला अडचणी आलेत, फक्त अडचणी आमच्या पूर्ण करा बस.
काय काका नमस्कार,
नमस्कार.
किती वय आहे काका?
68.
68. मला एक सांगा, नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, माहीत आहे ना?
बरं, हां.
कोण सत्ता मारायला हो इथली, सत्तेवर कोण येईल इथं?
काय मतदान होईल त्याच्या हिशोबावर, दुसरं काय.
बरं, मतदान होईल त्या हिशोबावर. काय वाटतंय, विकासाच्या जोरावर मोहिते पाटील बाजी मारतील का मग विरोधक सत्तेत येतील?
मोहिते पाटील मारतील की.
मग विरोधक म्हणतात की आतापर्यंत मोहिते पाटलांनी इथला विकासच केला नाही म्हणून.
त्यांना ते नुसतं बोलून काय फायदा आहे? विकास दिसतोय की जगाला.
ते त्यांचं म्हणणं असतंय आम्हाला एकदा संधी द्या म्हणून.
नाही नाही, मान्य आहे, पण जगाला दिसतोयच की विकास हाय झाला आहे का नाही झाला. मग विकास तर आहेच की.
पण त्यांचं म्हणणं आहे एकदा संधी द्यायला काय हरकत आहे, देणार का?
आता सगळ्या पब्लिकानं दिली तर देतेली बी, नाही दिले तर नाही देतेली बी.
बरं, पण वैयक्तिक तुमचं मत आहे ते मोहिते पाटलांना जात.
हो.
बरं, मला एक सांगा, आत्ता जे नगराध्यक्ष पद आहे ते महिलेसाठी राखीव आहे काकू? मी तुम्हाला विचारतो हा प्रश्न, खरं तर तुम्हाला विचारायला पाहिजे. आत्ता नगराध्यक्ष पद जे आहे ते महिलेकरता राखीव आहे, काय वाटतं तुम्हाला, फायदा होईल का इतर महिलांना बचत गटासंदर्भात म्हणा किंवा इतर कार्यात?
आमच्या हिशोबानं मनीषा तिकुटे योग्य आहे. इथं आमच्या ह्याच्यात.
म्हणजे तुमच्या प्रभागातून मनुष्य कुठे योग्य आहेत, मग नगराध्यक्षपद सुद्धा महिलेकरता राखीव आहे, मग त्याचा फायदा इतर महिलांना होईल का असं विचारायचं आहे मला.
हो, होईल की.
बरं,
होईल ना.
दादा नमस्कार.
का नमस्कार.
आपल्या अकलूजची नगर परिषद आहे, त्याची निवडणूक जाहीर झालेली आहे.
का
काय वाटतं, कोण सत्ता स्थापन करेल?
मोहिते पाटीलच सत्ता स्थापन करणार.
बरं, मी आत्तापर्यंत एवढे प्रभाग फिरलो, सगळं झालं, सगळीकडून मला मोहिते पाटील यांच्याच नावाला पसंती मिळते, काय कारण असावं?
त्यांचं योगदान आहे, विकास आहे.
बर
विकास तर गावाचा सगळ्यांनी बघितलेलाच आहे, त्याच्यामुळं काय प्रश्नच येत नाही.
बर. पण विरोधक तर म्हणतात की हो 70 वर्षात मोहिते पाटलांनी विकासच केला नाही, आम्हाला संधी द्या, आम्ही करून दाखवतो डबल म्हणून.
आता कशाची संधी द्यावी? काय नाही या गावात, गावात काय नाही मला सांगा.
हां.
अख्ख्या संस्था आहेत सगळ्या, शाळा आहेत, शिक्षण संस्था आहेत, अजून काय पाहिजे? हां.
कोण आहे उमेदवार असा कोण? अकलूज नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे, कोण बाजी मारेल? मोहिते पाटील विकासाच्या बाबतीत जो बाजी मारतील का विरोधक एक नवीन उत्साहानं बाजी मारतील, काय वाटतंय तुम्हाला?
मोहिते पाटील बाजी मारतेले.
बर, का बरं, का असं वाटतंय तुम्हाला?
विकास आहे, काम आहे, ते पाणी आहे, रस्ता आहे आणि कधी अडचण आली नाही.
बर.
आमची तिसरी पिढी आहे आता मोहिते पाटील मतदान आहे.
बर बर. पण मग विरोधक पण म्हणतायत ना आम्ही पण विकास करूच म्हणून, दुपटीनं करू म्हणतायत ते, मग त्यांना एक संधी मिळायला पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, मोहिते पाटीलच पाहिजे. आणि मोहिते पाटील विकास करण्यात सक्षम आहेत
बर
आणि लक्ष आहे.
बर
शिवबाबा असू दे, भैयासाहेब असू दे, मोठे दादा असू दे, येणं जाणं आहे.
बर बर.
काय अडचण आली तर येतात जातात आणि तुमच्या अडीअडचणी काय आहे सांगतात.
हां. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठल्या दबावात येऊन बोलत नाही ना? काय तुम्हाला भीती वगैरे काय आहे काय?
नाही नाही, भीती वगैरे काय नाही.
बर.
Only one Mohite Patil pattern. Mohite पाटीलला मतदान आमचं पूर्ण मतदान आहे माझं.
बरं बर. दुसरी गोष्ट अशी, ह्या प्रभागातून कसा उमेदवार असावा असं वाटतं तुम्हाला?
सक्षम असावा, आमच्यातून असावा.
बर
तिकोटे वहिनी आहेत, त्यांचं नाव आहे चर्चेत.
बर. म्हणजे तिकोटे वहिनीचं नाव चर्चेत आहे, मग संभाव्य उमेदवार हे तिकोटे वहिनी आहे.
चर्चेत आहे.
बरं, मला एक सांगा, नगराध्यक्षपद महिलेसाठी राखीव झालं आहे, म्हणजे आपल्या प्रभागातल्या महिला असतील किंवा इतरही प्रभागातील महिला असतील, त्यांना याचा काय फायदा होईल का?
हो, होईल की फायदा होणार.